नमस्कार, मुक्ताई क्रोशा आणि फॅशनमध्ये मी सविता सुर्वे आपलं स्वागत करते. आज आपण ताटावरचा क्रोशाचा रुमाल विणणार आहोत. साधारणतः आपला 13 इंचाचा हा रुमाल झाला आहे. तुम्ही 15 इंचापर्यंत विणू शकता किंवा त्याच्यापेक्षा छोटाही विणू शकता. मी यासाठी 2 रंगाची लोकर घेतली आहे आणि क्रोशाची सुई घेतली आहे 10 नंबरची. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मॅजिक रिंग बनवून घेते मी. मॅजिक रिंग बनवून त्याच्यामध्ये आपल्याला 12 खांब घालायचे आहेत. तर पहिला खांब हा आपला 2 साकळ्यांचा असणार, 3 साकळ्यांचा असणार आहे. हा आपला पहिला खांब झाला आहे. आता आपण उरलेले 11 खांब विणून घेऊया. 2 3 4 असे मी 12 खांब विणून घेते. हे पहा, आपले 12 खांब विणून झालेत. आता मी मॅजिक रिंगचा धागा ओढून घेते आणि आपला पहिला खांब जो 3 साकळ्याचा होता त्याच्या सर्वात वरच्या साखळीमध्ये आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊया. हे पहा, आपला हा पूर्ण गोल झालेला आहे आणि आपली पहिली ओळही कंप्लीट झाली आहे. इथे आपण 2 खांबांच्या मध्ये दुसऱ्या ओळीची सुरुवात ही आपण 2 खांबांच्या मध्ये सुरुवात करतोय. हे पहा, 2 खांबाच्या मधून आपण खांब घेणार आहे. तर आपला पहिला खांब 3 साखळ्यांचा असणार आहे. तेथेच आपण दुसरा एक खांब घेतोय, एक साखळी. हे पहा, पुढच्या खांबांच्या मध्यावरती आपण 2 खांब घेतोय. आपली पूर्ण ओळ ही 2 खांब 1 साखळी याप्रमाणे असणार आहे.
मी आता हे बघा, ही ओळ कंप्लीट करून घेते. आता आपले दुसरी ओळ ही पूर्ण झाली. आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊया, म्हणजे आपला हा गोल पूर्ण होईल. आता आपण एक साखळी घेऊया आणि हा धागा कापूया, कारण आपण आता दुसरा धागा जोडणार आहे. दुसरा धागा जोडताना आपण स्लिप not घेतोय. स्लिप not घेऊन आपण दोन साखळीच्या गॅपमध्ये, मग दोन खांबानंतर जी साखळी आहे तिथे आपण सुरुवात करतोय. हे पहा, त्याच्याबरोबर मी हा जो आपला धागा आहे तोही हाईड करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे त्याच्यात मी तो लपवण्याचा प्रयत्न करते. हे पहा, नंतर मी तुम्हाला सुईने दाखवेल तो कसा आपण हाईड करू शकतो. इथे मी 3 साखळ्यांचा एक खांब करते. त्याच जागेवर आपण अजून 2 खांब घालणार आहेत. आपण एकूण तिथे 3 खांब घालणार आहेत. हा दुसरा आणि हा तिसरा. एक साखळी घालते. पुढच्या साखळीच्या गॅपमध्ये आपण 3 खांब घेणार आहोत. ही पूर्ण ओळ आपण 3 खांब एक साखळी असेच करणार आहोत. हे पहा, या गॅपमध्ये आपण 3 खांब एक साखळी असं आपण पूर्ण ओळ विणून घ्यायची. ही आपली तिसरी ओळ आहे. तुम्ही जर व्हिडिओ नीट पाहिला तर तुम्हाला नक्की लक्षात येईल आणि रुमाल फार सोपा आहे, अगदी नवीन शिकणाऱ्यालाही येईल.
आता आपण ही ओळही कंप्लीट केली. स्लिप स्टिचने आपण आता जोडून घेऊया पहिल्या खांबावरती. हे पहा, आपली तिसरी ओळ पूर्ण झाली आहे. आता आपण चौथ्या ओळीसाठी सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला स्लिप स्टिचद्वारे जी ती साखळी आहे, साखळी जी त्या साखळीमध्ये जायचे आपल्याला. हे पहा, खांबावरून मी स्लिप स्टिच घेते आणि साखळीमध्ये गेले. साखळीमध्ये गेल्यावरती आता मी इथे 3 साखळ्या घालते. तिथेच आपण एक खांब झाला आहे आपला आणि तिथेच आपण दुसरा एक खांब घेतो आहे. हे पहा, आपले 2 खांब झाले, एक साखळी, तिथेच आपण अजून 2 खांब घेतो आहे. म्हणजे ही विण आपल्या साखळीच्या गॅपमध्ये 2 खांब, एक साखळी, 2 खांब अशी राहील. एक साखळी घेऊन आपण पुढच्या साखळीत जातोय. पुढच्या साखळीमध्ये आपण हे पहा, पुढच्या साखळीमध्ये आपण 2 खांब, एक साखळी आणि 2 खांब. ही पूर्ण ओळ आपण अशीच विणणार आहोत. प्रत्येक साखळीमध्ये 2 खांब, 2 साखळी, 2 खांब, एक साखळी, 2 खांब. ही आपली चौथी ओळ आहे. आता आपण पूर्ण करून घेऊया. हे पहा, ही ओळही पूर्ण झाली आपली. आता आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊया आणि धागा कापून घेऊया. आपल्याला इथे दुसरा धागा लावायचा आहे, तर मी दुसरा धागा स्लिप not घेतली आणि साखळीमध्ये घेते. हे पहा, साखळीमध्ये घेते मी आणि इथे मी सुरुवात करताना 3 साखळ्यांचा खांब बनवते. तेथेच आपण दुसराही खांब घेतोय, एक साखळी, पुढच्या साखळीमध्ये आपण 2 खांब. पूर्ण ओळ आपल्याला ही अशीच विणायची आहे.
हे पहा, प्रत्येक साखळीत 2 खांब एक साखळी सोडून विणायचे. तर आपल्याला हे पूर्ण ओळी अशीच विणायची आहे. ही आपली पाचवी ओळ आहे. तर मी पूर्ण ओळ विणून तुम्हाला दाखवते. हे पहा, आपले पूर्ण विणून झाली ओळ. आता मी स्लिप स्टिचनी जोडून घेते. आणि खांबावरून स्लिप स्टिच घेऊन साखळीमध्ये जाते. हे पहा, स्लिप स्टिच घेतली आणि मी साखळीमध्ये जाऊन इथे आपल्याला पुढच्या ओळीसाठी सुरुवात करायची आहे. तर आपण 3 साखळ्यांचाच खांब करतोय पुढच्या ओळीसाठी सुरुवात करताना, आणि त्याच साखळीत आपण आणखी 2 खांब घेतोय, 1 आणि 2, एक साखळी. इथे आपण प्रत्येक साखळीमध्ये 3 खांब एक साखळी असे विणणार आहोत. ही आपली ओळ पूर्ण अशीच असणार आहे. ही आपली 6वी ओळ आहे आणि आता ही ओळ आपण स्लिप स्टिचने अटॅच केल्यानंतर पूर्ण होईल. आणि मी धागा कापून घेते, कारण आपल्याला इथे दुसरा धागा जोडायचा आहे. प्रत्येक धाग्याची आपण दोन दोनच ओळी घेतोय, म्हणजे प्रत्येक 2 ओळीने आपण धागा बदलतोय. स्लिप not करते आणि आपण जिथे आपला साखळी आहे त्या साखळीमध्ये आपण सुरुवात करतोय. तर आपण सुरुवातीला हे पहा, जिथे साखळी आहे तिथे आपण सुरुवात करतोय. तिथे आपण 3 साखळ्यांचा एक खांब घातला आहे. नंतर त्याच साखळीत आपल्याला एक खांब एक साखळी 2 खांब असे विणायचे. हे पहा, पहिला एक खांब आणि आत्ता एक बनवला हा दुसरा, हे 2 खांब झाले आपले, एक साखळी.
आणि त्याच साखळीवरती 2, त्याच साखळीमध्ये 2 खांब, म्हणजे बघा 2 खांब एक साखळी 2 खांब हे आपले विणकाम असणार आहे आता प्रत्येक साखळीमध्ये. 1 2 एक साखळी आणि तिथेच पुन्हा 2 खांब. ही पूर्ण ओळ आपण अशीच विणणार आहोत, जी आपली 7वी ओळ आहे. मी पूर्ण ओळ विणते. हे पहा, आपली ओळ विणून झाली आहे. आता इथे आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊया आणि खांबावरून आपण स्लिप स्टिच घेऊन साखळीमध्ये जाऊया. हे पहा, साखळीमध्ये गेले मी आणि इथे आपण सुरुवात करतोय. 3 साखळीचा खांब एक झाला आपला आणि तिथेच आपण त्या साखळीमधून आपण अजून एक खांब घेतोय. हे झाले आपले दोन खांब आणि एक साखळी. पुढच्या साखळीतही आपण 2 खांब घेतोय, म्हणजे आपली ही ओळ पूर्ण 2 खांब एक साखळी अशी असणार आहे. ही आपली 8वी ओळ आहे आणि आता आपण ही ओळ पूर्ण केली. स्लिप स्टिचद्वारे जोडून घेऊया, म्हणजे आपली 8वी ओळ पूर्ण होईल. 9वी 10वी ओळ ही आपली अशीच असणार आहे. 2 खांब एक साखळी अशीच असणार आहे. तर मी आता इथे धागा कापून घेते. इथे आपल्या 8 ओळी पूर्ण झाल्यात. आता आपण पुढची 9वी आणि 10वी ओळ याच पद्धतीने विणूया. दाखवते मी तुम्हाला. हे पहा, स्लिप not घेऊया आणि साखळीमध्ये आपण हे पहा कुठल्याही साखळीमध्ये एका खांब घेऊया. 3 साखळ्यांचा आपला खांब ही आपली सुरुवात. तिथेच अजून एक खांब, एक साखळी, पुढच्या साखळीमध्ये एक खांब, 2 खांब, 1 आणि 2, एक साखळी, 1 आणि 2. पूर्ण ओळ आपल्याला अशीच विणायची.
हे पहा, आपली नववी ओळ पूर्ण झाली. स्लिप स्टिचने मी जोडून घेते आणि आता दहावी ओळी या अगदी अशीच बनवायची आहे, नववी आणि आठवी आणि नववीसारखी. तर मी स्लिप स्टिचने साखळीमध्ये येते आणि इथे मी 3 साखळींचा खांब घालते. आणि बघा, जशी आपली आठवी नववी ओळ आहे तशीच आपण दहावी ओळ 2 खांब एक साखळी अशी विणणार आहोत. हे पहा, हे विणून झाले माझं. इथे मी स्लिप स्टिचनी जोडून घेते आणि मी धागा कापून घेते. दुसरा धागा आपण स्लिप नॉटनी नेहमीप्रमाणे स्लिप नॉटनी जोडून घेऊया. हे पहा, इथे आपण 3 साखळ्यांचा एक खांब करतोय. तिथेच आपण अजून 2 खांब करणार आहोत, म्हणजे एकूण आपले 3 खांब होतील त्या साखळीत. एक साखळी, पुढच्या साखळीत आपण 3 खांब. ही पूर्ण ओळ आपली अशीच असणार आहे. ही आपली 11वी ओळ आहे. 3 साखळ्या आणि एक खांब अशी विणे. मी ही ओळ पूर्ण करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, मी ओळ पूर्ण केली आहे. याच्यात मी आता स्लिप स्टिचनी सर्वात सुरुवातीच्या खांबावर एक घालून घेणार. हे पहा, स्लिप स्टिचनी जोडून घेते.
आता आपला रुमालही मोठा होऊ लागलाय, दिसायलाही चांगलं वाटतंय. इथे आपण स्लिप स्टिचनी साखळीमध्ये आलोय आणि 3 साखळींचा एक खांब केलाय. जशी 11वी ओळ तशीच आपण 12वीही विणतोय, म्हणजे आपण एका साखळीमध्ये 3 खांब घालतोय आणि एक साखळी पुढच्या साखळीत आपण तसंच विणणार आहोत. पूर्ण ओळ ही आपली अशीच असणार आहे. ही आपली 12वी ओळ झाली. मी पूर्ण करते. हे बघा, आता पूर्ण झालेली आहे. स्लिप स्टिचनी जोडून घेते आणि धागा कापून घेते. एक आता आपल्याला दुसरा धागा घ्यायचा आहे. स्लिप not घेतली मी आणि साखळीमध्ये सुई घालून, हे पहा, साखळीमध्ये सुई घालून घेते आणि 3 साखळ्या घालते. 3 साखळ्या झाल्यात आपल्या. आता मी अजून एक खांब घालते, त्याच्यानंतर एक साखळी, एक खांब, एक साखळी आणि अजून 2 खांब, म्हणजे 2 खांब 2 साखळी. हे पहा, 2 खांब एक साखळी, असं विणतोय आपण. 2 खांब एक साखळी, 2 खांब एका याच्यामध्ये, एका साखळीमध्ये आपण 2 खांब, बघा 1 2, एक साखळी, 2 खांब. हे पूर्ण ओळ आपण ही अशीच विणणार आहे. ही आपली 13वी ओळ आहे. हे पहा, आपलं विणून झाले 13वी ओळ. आता स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊया आणि स्लिप स्टिचनीच आपण साखळीच्या गॅपमध्ये जाऊया. हे पहा, इथे मी स्लिप स्टिच घेतली आणि आता इथे आपण साखळीच्या गॅपमध्ये जातोय.
इथे मी 3 साखळ्या, एक खांब म्हणजे आणि एक खांब घालते. 3 साखळ्यांचा एक खांब आणि एक खांब. हे आपलं विणकाम 2 खांब एक साखळी असणारे प्रत्येक साखळीमध्ये. हे पहा, प्रत्येक साखळीमध्ये 2 खांब, एक आणि हा दुसरा, 2, एक साखळी. ही आपली 14वी ओळ आहे. 14वी ओळ ही आपण अशीच विणणार आहे. प्रत्येक साखळीमध्ये 2 खांब एक साखळी अशी विणणार आहोत. 14वी, 15वी आणि 16वी ओळ ही अशीच असणार आहे. प्रत्येक साखळीमध्ये 2 खांब आणि एक साखळी. तर मी इथे जोडून घेते आणि मला धागा कट करायचा आहे, दुसरा धागा घ्यायचा आहे, कारण आपल्या 2 ओळी झाल्या या धाग्याच्या. हे बघा, मी स्लिप not केली आणि साखळीमध्ये सुई घालून मी तिथे सुरुवात करते. तिथे 3 साखळ्यांचा एक खांब असणार आहे. 1, 2, 3. इथेच आपण सुई घालून दुसरा एक खांब करणार आहोत. 2 खांब झाले, एक साखळी, पुढच्या साखळीमध्ये 2 खांब. जशी आपली 14वी ओळ होती तशी आपली 15वी आणि तशी 16वी ओळ असणार आहे. 16 ओळीचं विणकाम आहे आपला. तुम्ही कमी जास्त करू शकता, वाढवू शकता, कमी करू शकता. तर मी हे 16 ओळींचं काम पूर्ण करून घेते तुम्हाला. हे पहा, 15 आणि 16 दोन्ही ओळी मी पूर्ण करून घेतलेत. आता मी इथे स्लिप स्टिचने जोडून घेते आणि इथे मी आता धागा कापून घेते. हा स्लिप not घेतली आणि साखळीमध्ये सुई घालून मी तिथे मुका खांब करते. हे पहा, तर आता मी साखळ्या घालते. हे आपल्याला पाकळीसाठी घालायचे, तर आपल्याला पाकळी करायची, तर आपण पाकळी करू शकतो किंवा आपण गोंडेही करू शकतो. तर इथे मी 4 साखळ्या केल्यात. हे पहा, नाही अजून आपल्याला एक साखळी हवी. हे पहा, अजून एक केली, 5 साखळ्या झाल्या. आपण एक साखळी सोडून पुढच्या साखळीमध्ये स्लिप स्टिचने जोडणार आहोत. हे पहा, एक साखळी सोडते मी हे आणि पुढच्या साखळीमध्ये मी जाऊन तिथे मी हे पहा स्लिप स्टिचने जोडून घेते आणि पुन्हा 5 साखळ्या बनवते.
1 2 3 4 5. आता मी स्लिप स्टिचने जोडून घेते, एक साखळी सोडून पुढच्या साखळीमध्ये. आता मी ही पूर्ण ओळ करून दाखवते तुम्हाला. हे पहा, आपली ओळ पूर्ण होत आलेली आहे. तर मी इथे सुरुवातीच्या स्लिप स्टिचमध्ये घालून इथे एक स्लिप स्टिच घेऊन ही ओळ पूर्ण करते. आणि आता आपण पाकळीला सुरुवात करणार आहोत. पाकळी बनवताना आपण हे पहा, साखळीमध्ये आपण सुरुवातीला एक मुका खांब, एक अर्धा खांब, हे पहा तिन्ही अठ्ठे एकदम सोडले म्हणजे तो अर्धा खांब, नंतर 5 खांब, 1 2 3 4 आणि 5. हे आपले आता अर्ध खांब आणि हा मुका खांब. पहा, एक मुका खांब, एक अर्ध खांब, एक मुका खांब, एक अर्ध खांब. अर्ध खांब आपण तिन्ही अठ्ठे एकदम सोडतो सुईवरच्या. हे पहा, तिन्ही एकदम सोडतोय पहा. हां, आणि आता 5 खांब. हे पहा, तीनाचा 2, दोनाचा 1, तीनाचे 2, दोनाचा 1 असं बनवतो. हे आपण 5 खांब बनवायचे. त्याच्यानंतर एक अर्ध खांब बनवतो आणि एक मुका खांब. पाकळी ही आपण अशी बनवतोय, एक मुका खांब, एक अर्धा खांब, 5 खांब, पुन्हा एक अर्ध खांब आणि एक मुका खांब. हे पूर्ण ओळ आपण विणून घेऊया अशीच. हे झाले बघा, माझ्या पूर्ण पाकळ्या विणून झालेत. तर मी आता हे धागा कापून घेते. बघा, आपला रुमाल पूर्ण झाला आहे. तर आपण आता याला याचे जे धागे आहेत, हे पहा, हे धागे हे ना हाईड करूया, म्हणजे लपूया. तर आपण त्याच्यासाठी सुई घेऊया. साधारणतः सुईमध्ये ओवून घेतल्यावरती आपण हे पहा, खांबांच्या मधून घालते मी.
आणि आता हे आपण कापून घेऊया. आता हे राहिलेले धागेही मी असेच हाईड करते आणि मग तुम्हाला दाखवते कसा दिसतोय आपला रुमाल. हे पहा, याची फिनिशिंग बघा, कुठेही तुम्हाला धागा सुटलेला दिसणार नाही, कुठेही गाठ दिसणार नाही. एकदम सफाईदार काम झाले आपल्या. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर सांगा कमेंटद्वारे आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.